रावणाच्या वधानंतर अयोध्येचा राजा श्रीराम यांनी राज्य ताब्यात घेतले होते आणि लोक रामाच्या राज्यावर खुश होते. एके दिवशी भगवान महादेवांना श्रीरामांना भेटण्याची इच्छा झाली. पार्वतीला सोबत घेऊन महादेव कैलास पर्वतावरून अयोध्येला निघाले. भगवान शिव आणि माता पार्वती अयोध्येत येताना पाहून माता सीता आणि प्रभू राम खूप आनंदी झाले. आनंदी होऊन आई जानकीने त्यांचे आदराने स्वागत केले आणि स्वतः जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. भगवान शिव यांनी श्रीरामांना विचारले, मला हनुमानजी दिसत नाहीत, ते कुठे आहेत? तेव्हा श्रीराम म्हणाले, ते बागेत असले पाहिजेत. शिवजींनी श्रीरामांना बागेत जाण्याची परवानगी मागितली आणि पार्वतीजींसह बागेत आले. बागेचे सौंदर्य पाहून त्यांचे मन मोहित झाले. एका दाट आंब्याच्या झाडाखाली हनुमानजी गाढ झोपेत झोपले होते. जगाचे भान नव्हते आणि त्यांच्या घोरण्यातून सुद्धा श्रीरामाच्या नावाचा आवाज येत होता. हे पाहून भगवान शिवजी आणि माता पार्वती आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहू लागले. माता पार्वती हसली आणि झाडाच्या फांद्यांकडे बोट दाखवले. श्रीरामाचे नाव ऐकून झाडाच्या फांद्याही डोलत होत्या. त्यांच्यामधून ही श्रीरामांचे नाव उच्चारले जात होते. शिवजी रामाच्या या नावाच्या तालात मग्न होते आणि ते स्वतः राम राम म्हणत नाचू लागले. आई पार्वतीजी देखील भक्तीने भरलेल्या तिच्या पतीचे अनुसरण केले. भक्तीत रंगून त्यांचे पाय पण डोलू लागले. शिवजी आणि पार्वतीजींच्या नृत्याने असा सूर निर्माण झाला की स्वर्गातील देवताही आकर्षित होऊन बागेत आले आणि सर्वजण श्रीराम नामाच्या नादात मग्न झाले. आई जानकी जेवण बनवून वाट पाहत होती, पण संध्याकाळ झाली तरी पाहुणे आले नाहीत. म्हणून तिने तिचा दीर लक्ष्मणाला बागेत पाठवले. लक्ष्मणजीने तर अवतारच घेतला होता प्रभू रामाची सेवा करण्यासाठी. म्हणून जेव्हा ते बागेत आले आणि पृथ्वीवरील सर्वांचे दृश्य पाहिले तेव्हा ते स्वतः श्रीरामाच्या नावाच्या तालावर नाचू लागले. राजवाड्यात आई जानकी काळजीत पडली होती की आतापर्यंत कोणीही जेवायला का आले नाही. तिने श्रीरामांना सांगितले की जेवण थंड होत आहे, चला आपणच बागेत जाऊन सर्वांना बोलावून घेऊया. सीतारामजी बागेत गेल्या तेव्हा रामाच्या नावाचा खूप आवाज येत होता. हनुमानजी गाढ झोपेत होते आणि त्यांच्या घोरण्यातून अजूनही श्रीरामाचे नाव येत होते. हे पाहून श्री सियाराम भावूक झाले. मग श्रीरामजींनी हनुमानजींना झोपेतून जागे केले आणि त्यांच्याकडे प्रेमाने पाहू लागले. भगवान श्रीरामांना आलेलं पाहून हनुमानजी पटकन उभा राहिले. नृत्याचे वातावरण विस्कळीत झाले. शिवजींनी खुल्या गळ्याने हनुमानजींच्या रामभक्तीची स्तुती करायला सुरुवात केली. हनुमानजींना थोडे लाजले, पण मनातल्या मनात आनंदी होऊ लागले. श्री सियारामजींनी भगवान शिव यांना भोजन करण्याची विनंती केली. मग सर्वजण भोजन करण्यासाठी जाऊ लागले. आई जानकीने जेवण वाढायला सुरुवात केली. श्रीरामांनी हनुमानजींना ओळीत बसण्याची आज्ञा केली. हनुमानजी बसले नक्की, पण सर्वांना सवय होती की श्रीराम जेवल्यानंतरच सर्वजण जेवत असे.
आज श्रीरामांच्या आदेशामुळे सर्वांना आधी जेवावे लागले. आई जानकी हनुमानजींना अन्न देत राहिली, पण हनुमानजींचे पोट काही भरत नव्हते. ती काही काळ त्यांना अन्न देत राहिली, पण नंतर तिला जाणवले की हनुमानजी अशा प्रकारे तृप्त होणार नाहीत. तिने तुळशीच्या पानावर रामाचे नाव लिहिले आणि ते अन्नासोबत हनुमानजींना दिले. तुळशीचे पान खाल्ल्यानंतर हनुमानजींना तृप्ती मिळाली आणि जेवण पूर्ण झाले असे समजून ते उभे राहिले. भगवान शिवशंकर सुद्धा प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानजींना आशीर्वाद दिला की तुमची रामावरील भक्ती युगानुयुगे लक्षात राहील आणि तुम्हाला संकटमोचन म्हणून ओळखले जाईल. पृथ्वीवर फक्त 3 रत्ने आहेत, पाणी, अन्न आणि सुभाषित गोड भाषण. पृथ्वीवरील लोक दगड, हिरे, मोती, माणिक इत्यादींना रत्ने मानतात. तर या मग आपण पुढील भागात कुबेरचे घर या कथेतून चांगल्या प्रकारे समजून घेऊया. एक साधू होता ज्याचा स्वभाव विचित्र होता. तो कमी बोलायचा आणि त्याची बोलण्याची पद्धत ही विचित्र होती. त्याच्या मागण्या ऐकून सगळेजण हसायचे आणि काही जण चिडायचे, तर काही जण त्याच्या मागण्या ऐकून दुर्लक्ष करायचे. तो त्याच्या कामात व्यस्त असायचा. तो संत प्रत्येक घरासमोर उभे राहून हाक मारत असे, आई मला मूठभर मोती दे, देव तुला आशीर्वाद देईल, तुझे कल्याण करेल. संतांची ही विचित्र मागणी ऐकून महिला आश्चर्यचकित व्हायच्या. त्या म्हणायच्या, बाबा, इथे आम्ही स्वतःचे पोट भरण्यासाठी धडपडत आहोत, आम्ही तुम्हाला इतके मोती कसे देऊ शकतो? एखाद्या राजवाड्यात जा आणि तुम्हाला जे हवे आहे ते माग. जा बाबा जा, आता पुढे जा. साधूला रिकाम्या हाताने गाव सोडताना पाहून एका वृद्ध महिलेला त्याची दया आली. त्या वृद्ध महिलेने साधूला जवळ बोलावले. तिने त्याच्या तळ हातावर एक छोटा मोती ठेवला आणि म्हणाली, साधू महाराज, माझ्याकडे मुठीभर मोती नाहीत. नाकाची नथनी तुटली होती म्हणून मला हा मोती सापडला. मी तो सुरक्षितपणे ठेवला होता. हा मोती घे. माझ्याकडे एक मोती आहे. माझ्या गावातून कोणीही रिकाम्या हाताने जाऊ नये म्हणूनच मी तो तुम्हाला देत आहे. कृपया तो स्वीकारा. तुम्ही आमच्या गावातून रिकाम्या हाताने जाऊ नका. वृद्ध महिलेच्या हातात तो छोटा मोती पाहून साधू हसायला लागला. तो म्हणाला, माताजी, माझ्या फाटलेल्या पिशवीत मी हा छोटा मोती कुठे ठेवू? तुम्ही तो तुमच्याकडे ठेवा. असे म्हणत साधू त्या गावाबाहेर पडला. दुसऱ्या गावात येताच तो साधू प्रत्येक घरासमोर उभा राहिला आणि हाक मारू लागला, आई, मला मोत्यांनी भरलेली एखादी वाटी दे, देव तुला आशीर्वाद देईल.
साधूची ही विचित्र मागणी ऐकून तिथल्या महिलांनाही आश्चर्य वाटले. तिथेही साधूला एक वाटीभर मोती मिळाले नाहीत. शेवटी निराश होऊन तो तिथूनही रिकाम्या हाताने निघू लागला. त्या गावच्या एका टोकाला एका शेतकऱ्याचे एकच घर होते. मोती मागण्याची इच्छा त्याला घरासमोर घेऊन गेली. आई, एक वाटीभर मोती दे, देव तुला आशीर्वाद देईल. संताने हाक मारली. शेतकरी अचानक बाहेर आला. त्याने संतासाठी ओसरीवर एक चादर पसरली आणि संताला विनंती केली, संत महाराज, कृपया या, कृपया बसा. शेतकऱ्याने संताचे स्वागत केले आणि आपल्या पत्नीला हाक मारण्यासाठी वळला. लक्ष्मी, ऐक, बाहेर संत आले आहेत, त्यांना भेटायला ये. शेतकऱ्याची बायको लगेच बाहेर आली. तिने साधूचे पाय धुतले आणि त्यांचे दर्शन घेतले. शेतकरी म्हणाला, लक्ष्मी बघ, साधूला खूप भूक लागली आहे, त्याच्या जेवणाची व्यवस्था लगेच कर. मुठभर मोती दळून त्यापासून भाकरी बनव, तोपर्यंत मी मोत्यांनी भरलेली घागर घेऊन येईन. असे म्हणत शेतकरी रिकामी घागर घेऊन बाहेर गेला. काही वेळाने शेतकरी परतला. तोपर्यंत लक्ष्मीने जेवण बनवले होते. साधूने ते पोटभर जेवले. तो खुश झाला आणि हसून शेतकऱ्याला म्हणाला, खूप दिवसांनी कुबेरच्या घरचे जेवण मिळाले. मी खूप आनंदी आहे. आता मला तुमची आठवण सतत येत राहू, त्याकरिता तुम्ही मला कानभर मोती द्या. तुम्हा जोडप्याची आठवण मला येत राहील. शेतकरी हसला आणि म्हणाला, ए साधू महाराज, मी एक अशिक्षित शेतकरी तुम्हाला कानभर मोती कसा देऊ शकतो? तुम्हीच ज्ञानाने परिपूर्ण आहात, म्हणून तुम्हीच आम्हा दोघांना कानभर मोती द्यावे ही अपेक्षा करतो. साधूने डोळे मिटले आणि म्हटले, नाही शेतकरी राजा, तुम्ही अशिक्षित नाही आहात, तुम्ही विद्वान आहात. यामुळेच तू माझी इच्छा पूर्ण करू शकलास. माझी विचित्र मागणी पूर्ण होईपर्यंत मी नेहमीच भुकेलेला आणि तहानलेला असायचो. जेव्हा मला तुझ्यासारखा कुबेर भंडारी सापडतो तेव्हा मी मनापासून जेवतो. संताने शेतकऱ्याकडे पाहिले आणि म्हणाले, जो आपल्याला पिकाचे धान्य, पाण्याचे थेंब, शब्दांच्या मोतींना समजतो, माझ्या मते तेच कुबेराचे खरे घर आहे. मी तिथे मनापासून जेवतो, मग ते डाळ रोटी असो किंवा चटणीची भाकरी असो. आनंदाचे मीठ त्यात चव वाढवते. जिथे अतिथी देवा समान मानले जातात तिथे मला नक्कीच जेवण मिळते. बरं, आता मला जाण्याची परवानगी द्या. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. शेतकरी जोडप्याला आशीर्वाद दिल्यानंतर साधू महाराज पुढे गेले. श्रीकृष्णदास बाबाजी गोप मुलांच्या कुरबुरीला कंटाळून विमलकुंडच्या काठावर एका एकाकी झोपडीत राहायचे आणि त्यांच्या दैनंदिन विलासाचे ठिकाण असलेल्या श्री धाम वृंदावनातील काम्य वनात भजन करायचे. ते नेहमीच भजनात मग्न असायचे. ते फक्त एकदाच माधुकरीसाठी गावी जात असत आणि उर्वरित वेळ दिवस रात्र हरिनाम जप करत असत. एके दिवशी दुपारी सिद्ध जयकृष्णदास बाबाजींच्या अंतरंग सेवेदरम्यान ठाकूरजींसोबत असा प्रसंग घडला की ते श्रीकृष्णाच्या वियोगात अस्वस्थ होऊ लागले. त्यावेळी विमलकुंडाजवळ सर्व बाजूनी असंख्य गायी आणि गुराखी दिसू लागले. जयकृष्णदास बाबा आधीच गुराखींच्या कुरबुरीने अस्वस्थ झाले होते, म्हणून बाबा त्यांच्या झोपडीत शांतपणे बसून राहिले. तेव्हा बाहेर गोप बालक आले आणि म्हणू लागले, बाबा, तहान लागली आहे, प्यायला पाणी द्या. जय कृष्णदास बाबा पहिलेच त्याच्या कुरबुरीने त्रस्त होते, म्हणून ते शांतपणे आपल्या झोपडीत बसून राहिले. पण ठाकूरजी कुठे ऐकणार होते? ते त्याच्या गोप मित्रांसोबत सर्व प्रकारची कुरघोडी करू लागले. ते झोपडीच्या दाराजवळ आले आणि म्हणाले, हे बंगाली बाबा, मला माहीत आहे तुम्ही काय भजन करत आहात. दयाहीन बाबा कसायासारखा असतो. हे बाबा, झोपडीतून बाहेर येऊन पाणी प्यायला द्या, आम्हाला खूप तहान लागली आहे. आता गोप मुले बाबांना अधिकच त्रास देऊ लागले. जय कृष्णदास बाबा मुलांच्या या वाईट वागण्याने रागावले आणि हातात काठी घेऊन झोपडीतून बाहेर पडले. जय कृष्णदास बाबा झोपडीतून बाहेर येताच त्यांनी पाहिले की झोपडीभोवती असंख्य गायी आणि गुराखी आहेत. सर्व गुराखी एकमेकांपेक्षा खूप सुंदर होते. प्रत्येकजण एक दुसऱ्यापेक्षा अधिक मोहक आणि आकर्षक दिसत होते. त्या सुंदर गोप मुलांना पाहून जयकृष्णदास बाबांचा राग शांत झाला. जयकृष्णदास बाबांनी त्यांना विचारले की, लाला, तुम्ही सर्व कोण आहात? कोणत्या गावावरून आला आहात? सर्व मुलांनी एकत्र उत्तर दिले, नांदगाव. मग बाबांनी एका मुलाला जवळ बोलावले आणि प्रेमाने विचारले, तुझे नाव काय आहे? मुलाने म्हटले, माझे नाव कन्हैया आहे. बाबांनी दुसऱ्या मुलाला विचारले, लाला, तुझे नाव काय आहे? तो मुलगा म्हणाला, माझे नाव बलराम आहे. मग गोपाळ कन्हैया म्हणाला, बघा बाबाजी, आधी मला पाणी प्यायला द्या, मग आपण बोलू. प्रेमाने भरलेल्या बाबांनी गोपाळांना पाणी दिले. तेव्हा एक मुलगा म्हणाला, हे बघा बाबा, आम्ही दररोज दूरवरून येतो आणि भुकेने आणि तहानलेलेच परत जातो, त्यामुळे तुम्ही थोडे पाणी आणि अन्न ठेवत जा.
नाही नाही, दररोज येऊन समस्या निर्माण करू नका, असे म्हणत बाबा झोपडीत गेले. बाबा झोपडीत आले आणि विचार करू लागले, मी इतकी सुंदर आणि मोहक मुले आणि इतक्या सुंदर गायी कधीही पाहिल्या नाहीत किंवा मी इतका गोड आवाज कधीही ऐकला नाही. हे या जगातील असू शकत नाहीत. हे दुसऱ्या कुठल्या तरी जगातले वाटत आहेत. हा विचार करून जयकृष्णदास बाबाजी पुन्हा एकदा त्यांना पाहण्याकरिता झोपडीतून बाहेर आले. ते झोपडीतून बाहेर येताच त्यांना दिसले की ना तिथे गायी होत्या ना गोप बालक होते. दूर दूरपर्यंत त्या मुलांचे किंवा त्या गायींचे कोणतेही चिन्ह दिसत नव्हते. जयकृष्ण दास हे त्यांच्या दुर्दैवाने दुःखी आणि अस्वस्थ झाले होते. नाही नाही, तुम्ही रोज येऊन समस्या निर्माण करू नका. त्यांनी गोप मुलांना उद्देशून बोललेल्या शेवटच्या शब्दांना आठवून ते भावनिक झाले. बाबा रात्रभर त्यांच्या प्रियतमच्या आठवणीत अश्रू ढाळत राहिले. त्याच क्षणी भगवान श्रीकृष्ण बाबांसमोर प्रकट झाले आणि त्यांना सांत्वन दिले आणि म्हणाले, बाबा दुःखी होऊ नका, मी उद्या तुमच्याकडे पुन्हा येईन. मग श्री जय कृष्णदास बाबाजींचा स्वतःवर असणारा राग शांत झाला आणि ते शांत झाले. दुसऱ्या दिवशी एका वृद्ध वज्रमाईने जय कृष्णदास बाबांच्या झोपडीत गोपाळची मूर्ती आणली आणि बाबांना म्हणाली, बाबा मी आता गोपाळची सेवा करू शकत नाही, म्हणून बाबा तुम्ही आजपासून माझ्या गोपाळची सेवा करा. तेव्हा जय कृष्णदास बाबा म्हणाले, माई मी त्यांची सेवा कशी करू शकेन? मी दररोज त्यांच्या सेवेसाठी लागणारे साहित्य आणि प्रसाद कुठून आणू? बाबा तुम्ही फक्त त्यांची सेवा करा, मी दररोज येऊन सेवेसाठी लागणारे साहित्य देईन. असे म्हणून ती म्हातारी माई बाबांना गोपाळ देऊन निघून गेली. गोपाळजींचे सौंदर्य पाहून बाबा मंत्रमुग्ध झाले. त्याच रात्री जयकृष्णदास बाबांच्या स्वप्नात ती वृद्ध महिला श्री वृद्धांजींच्या रूपात प्रकट झाली. गोपाळजींचा मार्गच उलट आहे. जर कोणी त्यांना हाक मारत असेल तर ते त्याच्याकडे जात नाहीत आणि कधी कोणीही बोलवत नसेल तरी ते त्यांच्याकडे निश्चित जातात. ऋषी मुनी देखील त्यांना हाक मारून दमून जातात तरी ते अपयशी ठरतात. पण जर त्यांचे प्रेमळ भक्त त्यांना कधीही बोलवत नसले तरी ते त्याच्या मागे पूर्ण शक्तीनिशी उभा राहतात. जय कृष्णदास बाबा त्यांना म्हणाले होते की इथे रोज रोज येऊन मला त्रास देऊ नका, म्हणूनच आज ठाकूरजी बाबांकडे आले आणि इतके घट्ट बसले की निघून जाण्याचा विचारही केला नाही. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.